हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता वाजलेले आहेत पाच आणि आरू अजून झोपला आहे, कारण आज त्याला आहे ना लेट लेट झोपवलं होतं मी. एवढ्या लेटपर्यंत तो झोपत नाही, पण मग थोडं बाहेर काम वगैरे होतं मला आज, त्याच्यामुळे मी त्याला लेट झोपवलं आणि म्हणून तो एवढ्या वेळेपर्यंत झोपला आहे. तर आता सगळ्यात पहिले मी फ्रेश होऊन जाते, त्यानंतर त्याला उठवते. आणि इकडे बघते तर काय आरू झोळीत उठलेला आहे, पण सारखं बघत होता. आणि आरू आहे ना अजून झोक्यातच झोपतो, त्याला आहे ना अजून खाली झोपण्याची सवय नाही आहे. मी त्याला खूप खाली झोपण्याची सवय लावण्याचा प्रयत्न करते, पण मग तो उठूनच जातो, झोपतच नाही खाली. आणि आता आहे ना आरू उठल्या उठल्या रडायला लागला होता. तर त्याचं कारण म्हणजे सगळ्यात पहिले त्याला उशिरा झोपवलं आणि कच्ची झोप झाली, त्याच्यात पण जर त्याला स्वप्न वगैरे आली तर तो डायरेक्ट रडायला लागतो आणि नंतर मग तो झोपण्याचा विषयच नाही, म्हणून त्याची जास्त चिडचिड वाढते. आता आहे ना आरूला जरा शांत केलं आणि गाडीवर बसवलं. म्हटलं आता शांत बसलाय तोपर्यंत आहे ना बाहेरचं आवरून घेते पटपट, कारण जर तो परत रडायला लागला तर मग त्यालाच सांभाळत बसावं लागेल आणि सगळंच राहील कामं. म्हणून आहे ना मी पटपट झाडू मारून घेतला. सध्या आहे ना आमच्याकडे कंटिन्युअसली पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर आहे ना इतकं चिकचिक चिकचिक होतं सगळं, विचारू नका. त्याच्यामुळे ना सहसा मी ना सकाळी ओटा धुवूनच काढते. आणि आता आहे ना आरू पूर्णपणे शांत झालाय म्हणून त्याची ना मी तयारी करून देते. त्याचे ना मी ॲक्च्युली आज कपडे चेंज केले नाही, नाहीतर मी संध्याकाळी ना त्याचे कपडे चेंज करते, पण आज आहे ना चेंज केले नाही, कारण आहे ना त्याचे कपडे खराब नव्हते. जर जास्त खराब वाटले तर करते, आणि सध्या पावसामुळे तर कपडे सुकतच नाही त्यात, मग म्हणून मी चेंज केले नाही. आणि आता फक्त आहे ना त्याचे कोमट पाण्याने ना हातपाय धुवून दिले आणि तयारी करून देते. आणि आता तुम्हाला वाटत असेल की आरू एवढा देवासारखा शांत बसलाय कसा, कारण तो तर तयारी करून घेत नाही माझ्याकडून. तर त्याला आहे ना मी चॉकलेट दिलेली म्हणून तो गपचूप बसलेला आहे, नाहीतर तो अजिबात माझ्याकडनं तर तयारी पॉसिबलच नाहीये. तर आता आहे ना आरू खेळत होता तोपर्यंत आहे ना म्हटलं बेडरूममधला पसारा आवरून घेते. आणि ही जी झोळी ना आरूची अशी फोल्डेबल आहे, म्हणजे अशा कड्या आहेत त्याला आणि ती अडकवायची आहे, तर जेव्हा पाहिजे आपण तेव्हा लावू शकतो आणि जेव्हा नाही पाहिजे तेव्हा ठेवू शकतो. आणि ही जी झोळी ना ती आरूची लहानपणाचीच आहे. आणि हे कड्या आणि ही झोळी ना आम्ही ऑनलाईनच मागवलं होतं ॲमेझॉनवरून. तसं मी ना सकाळी आवरलेलं असतं, त्याच्यामुळे दुपारी ना सहसा एवढा पसारा होत नाही आणि आरू पण झोपलेला असतो मेन म्हणजे, त्याच्यामुळे एवढा काही होत नाही. तो थोडाफार होतो, तो आवरून घेते आणि त्यानंतर लगेच घराला झाडू वगैरे मारून घेते. तर आता आहे ना आरूला त्याच्या आजीकडे जायचं होतं, म्हणजेच आमच्या शेजारी आहेत बांगर मावशी म्हणून, त्यांच्याकडे अगोदर जात नव्हता पण आता जायला लागला, म्हणून आता त्याला सोडून येते. म्हटलं तेवढंच त्याचं पण मन हलकं होईल बाहेर फिरल्याने. तर आता आहे ना आरूला तिकडे आजींकडे सोडून आले मी आणि आता जे सकाळचे भांडे होते ना ते लावून घेते. आणि मी ना कधीच ओले भांडे रॅकला लावत नाही. आता आमचं नाशिकला असताना आहे ना असं ते फरशींचं नसतं का तसं रॅक होतं आणि इकडे ट्रॉल्या आहेत, तर मी तिकडे कधी लावले नाही ओले भांडे आणि इकडे कधी ओले भांडे लावले नाही. ह्या ज्या ट्रॉल्या वगैरे असतात ना यांना जर आपण ओले भांडे लावले तर आहे ना लगेच यांना जंग लागतो, म्हणून कधी ना शक्यतो ओले भांडे लावायचं टाळायचं. आणि जरी आपल्याला इमर्जन्सी असेल ओले भांडे लावायचे तर कधी पुसून घ्या आणि मगच लावा. मला आहे ना वेळ नसेल माझ्यासारखा तर एकच करायचं, भांडे सुकेपर्यंत ते ट्रेमध्येच राहू द्यायचं आणि मगच लावायचे.
मी तर तसंच करते. आता आहे ना भांडे लावून झाले आणि आता आहे ना मी मठ आणि जे पांढरे छोले होते उद्याच्या भाजीसाठी तर ते भिजू घालते. तर रात्री ना मला कधी कधी ना आठवण पडून जाते, कारण आरू ना रात्री म्हणजे नऊ वाजले की तो डायरेक्ट किरकिर करायला लागतो झोपण्यासाठी, त्याच्यामुळे मला कधी कधी लक्षात राहत नाही, म्हणून मी जसे आठवण राहिली तसं मी भिजू घालून देते. तर आता आहे ना याला छान धुवून घेते आणि स्वच्छ पाण्याने ना भिजू घालते. हे ना छानपैकी रात्रभर भिजतात आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी मस्तपैकी काय यूज करायचं ते यूज करता येतं लगेच. आणि आमच्या घरात आहे ना कडधान्य जास्त खातात आणि मी ती सवय ना आरूला पण लावते. फक्त एकच आहे का आमच्या घरात आहे ना ज्वारीच टिकत नाही, ते अर्धा किलो आणा किंवा एक किलो आणा ते पीठच राहत नाही, डायरेक्ट खराबच होऊन जातं आणल्यानंतर. आणि आमच्या घरात आहे ना जास्त करून गव्हाच्याच पोळ्या खातात. जर काळ्या मसाल्याची भाजी वगैरे असली किंवा चिकन मटन काय असलं तर त्याच दिवशी फक्त भाकरी वगैरे करायची, इतर वेळेस तर चपातीच खातात सगळे. आणि आज आहे ना दुपारची भाजी आणि चपात्या उरलेल्या होत्या, म्हणून मी आहे ना आरूच्या पप्पांना अगोदरच कॉल करून विचारून घेतलं होतं की काय भाजी वगैरे करायचं. तर ते मला म्हटले होते की म-, माझ्यासाठी अंडा रोल होऊन जाईल आणि दुपारची भाजी. तर आता प्रश्न होता आरूचा, आता आम्ही दोघं जण तर दुपारचं खाऊन घेऊ, पण मग आरूचं त्याला मी सहसा एवढं, अ, बाशी वगैरे देत नाही, थोडंफार ठीक आहे. तर आता आहे ना त्याच्यासाठी मी फिकट खिचडी करते, म्हणजे आमच्यासाठी थोडं थोडं होऊन जाईल सगळ्यांना अशा पद्धतीने. तर आता आहे ना खिचडी पण झालेली आहे आणि आरूचे पप्पा पण आले. अंडा रोल करण्याचं मटेरियल वगैरे कट केलं मी आणि तेवढ्यात आरूचे पप्पा म्हटले का मी करतो तू बस असं. त्यांना आहे ना एवढं किचनमधलं उमजत नाही, पण असं मनात वगैरे आलं की थोडंफार करतात आणि तसंच हसवण्याचा पण प्रयत्न करतात. तर बघा आता ते कशा पद्धतीने बनवतायत.
मीठ,
हां,
हळद, त्याच्यानंतर चटणी, मसाला, धन्या पावडर. ओके, त्याच्यानंतर आपण ते टाकून देऊया
कशात टाकायचं आहे?
डोक्यावर.
कुणाच्या
हा, गाढवाच्या गाढवाच्या
कुणाच्या हे काय आता
ते थोडं कमी.
कमीच टाकायचं.
हा, तेच तेच ठीक आहे. हा मसाला याच्यामध्ये टाकून देऊया आपण.
मसा काय आहे ते, कोणता मसाला आहे बघू?
आता हा मसाला आहे त्याच्यामध्ये एक टोमॅटोची चटणी आहे,
कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. ओ बापरे, टोमॅटोची चटणी पहिल्यांदा म्हणजे नवीनच आहे बुवा इन्व्हेन्शन केलेलं अंडा भुर्जीचं.
नंतर हे नंतर कोथिंबीरची रोपं आहे, कोथिंबीरची रोपं आहे ना ते तुला नाही माहित का?
नाही,
कसं एकदम मिक्स झालंय बघून घ्या तुम्ही एकदा. इकडे या. हे बघा मित्रांनो, अंड्याची भाजी.
वा, खायच्या अगोदरच माझ्या तोंडाला पाणी येते.
भाजी ती
मित्रांनो, तुम्ही विचार करा, तुमच्या तोंडाला पाणी आलं पाहिजे बघून. तुम्ही पण असं स्वतः घरी तयार केलं पाहिजे. हा हा, नाईस. ओके मित्रांनो, चलो चलो रे. तेल दे याच्यामुळे थोडं अजून टाकायचं.
नको, तेल नाही टाकायचं जास्त.
बरं, पोळी कुठे? पोळी पोळी कुठे?
हा पोळी आहे पहिले, हे तर टाका.
ते वरून तापायचं. हे बघा मित्रांनो, हे कॅमेरामॅन इकडे ये ना.
दिसतंय का?
हा हा हा, बघा कांदे टमाटे कसे पसरून गेले. टाकू डायरेक्ट.
जे व्यवस्थित तुम्हाला. हा अरे देवा, हे काय झालं?
बनली नाही काय?
ते खाली राहिलं ते, हे इथं सगळं हे झालं.
हा ते चिपकू दे ना. थांब, ठीक आहे, काही अडचण नाही आहे.
छान आहे असं. बर,
वाव
छान झाली खरंच, खूप मस्त झाली.
वाव, टेस्ट. हा थांब.
तुम्हीच खाते आता.
आ हम्म,
हम्म छान झालंय.
एक नंबर. वा, हम्म, छान तर. ओके, घे अजून घे.
हळू.
खूप गरम, जास्त गरम. आता ही.
नंतर आहे ना मी आरूला घ्यायला गेले होते, कारण आमची ना जेवणं बाकी होते. आता तिघ जण जेवणाला बसलो आणि समोर आहे ना संभाजी रक्षक ही सिरियल लावलेली आहे. ही सिरियल आहे ना माझी खूप जास्त आवडते आणि ही सिरियल आहे ना मी दोन वेळेस पाहिलेली आहे आणि तरी पण ही सिरियल आहे ना पाहावीशीच वाटते, कारण खूप काही शिकण्यासारखं या सिरियलमधून. त्याच्यामुळे मला ही सिरियल खूप जास्त आवडते. आणि ज्या वेळेस आरूला पण कळायला लागेल ना थोडं मोठं होऊन, त्यावेळेस मी त्याला ही सिरियल नक्की दाखवणार आहे, कारण खूप काही शिकण्यासारखं या सिरियलमध्ये. ही सिरियल पाहिल्यानं ना एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी येते. बाकी तुम्ही ही सिरियल पाहिली का मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी जेवणानंतर आहे ना आरूने अशी काही मस्ती घातली ना की माझं जे दिवसभराचं असं माइंडमध्ये वेगळ्या गोष्टी चालू होत्या ना ते सगळं दुःख विसरायला आलं मला डायरेक्ट. म्हणून असं म्हणतात की लहान मुलं घरात असावीत. नंतर आहे ना या दोघांनी आथरून टाकायला घेतलं आणि मी इकडे माझी भांडे आवरायला घेतली. इकडे ना कंटिन्युअसली दोन तीन दिवसापासून ना पाऊस चालू आहे म्हणून मी ना जास्त दूध आणलेलं होतं. मला रोज रात्री ना साय काढून तापवून घेते. आता दूध तापवण्या अगोदर आहे ना मी गॅस पुसून घेते. तर आज ना माझा अजिबात मूड नव्हता म्हणून मी ना फक्त गॅस पुसून घेतला आणि खराब पण नव्हता झालेला, कारण फक्त खिचडी केलेली होती आरूसाठीची, म्हणून मी ना फक्त कापडाने गॅस पुसून घेतला. किचन ओटा ना घासून घेतला, कारण किती नाही म्हटलं तरी किचन ओटा खराब होतोच. दूध तापायला ठेवलं आणि तोपर्यंत इकडे भांडे घासून घेते, म्हणजे दूध पण तापेल, लक्ष पण राहील आणि भांडे पण घासणं होतील. आरूचं आहे ना इकडे किरकिर सुरू झालं होतं झोपण्यासाठी. सगळं आवरून झाल्यानंतर यांना यांनी लिंबू सरबत बनवायला घेतलं होतं, कारण ते आरूला पण आवडतं आणि परवाला आहे ना पावभाजी केली होती, त्याच्यामुळे लिंब पण उरलेली होती म्हणून ते बनवलं. आणि चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. बाय.